याच्यामध्ये सभागृहात, दोन्ही सभागृहात त्याच्याबद्दलची चर्चा झालेली आहे. त्याला सरकार म्हणून उत्तर त्या ठिकाणी दिलेलं आहे की हे जे कोणी त्याच्यात सगळे दिसतात, ती चॅनललाच दिसत आहेत कोण काय, कोणी कोणी काय केलं. त्याच्या संदर्भातली कडक कारवाई होण्याच्या दृष्टिकोनातनं सभागृहामध्ये, दोन्ही विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये उत्तर देण्यात आलेलं आहे, ऑन फ्लोअर उत्तर देण्यात आलेलं आहे.
संभाजी ब्रिगेड प्रदेशाध्यक्ष प्रविण गायकवाड यांच्यावर शाईफेक करून खुनी हल्ला करणाऱ्या गुन्हेगार असलेला दीपक काटे व त्याच्या साथीदार यांच्यावर मोक्का अंतर्गत गुन्हे दाखल करून कडक कारवाई करण्याबाबतचे निवेदन संभाजी ब्रिगेडच्या वतीने राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना सोलापूर विमानतळावर भेटून देण्यात आले. यावेळी अजितदादांनी दोन्ही सभागृहामध्ये सदस्यांनी आवाज उठवलेला आहे, सरकार कोणालाही पाठीशी घालणार नाही, त्याच्यावर कडक कारवाई करण्यात येईल असे आश्वासन दिले.
काल प्रवीण दादावर जो हल्ला झाला तो गुन्हेगार प्रवृत्ती होती, याच्यावर अंतर्गत कारवाई व्हावी असं
याच्यामध्ये सभागृहात, दोन्ही सभागृहात त्याच्याबद्दलची चर्चा झालेली आहे. त्याला सरकार म्हणून उत्तर त्या ठिकाणी दिलेलं आहे की हे जे कोणी त्याच्यात सगळे दिसतात, ती चॅनललाच दिसत आहेत कोण काय, कोणी कोणी काय केलं. त्याच्या संदर्भातली कडक कारवाई होण्याच्या दृष्टिकोनातनं सभागृहामध्ये, दोन्ही विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये उत्तर देण्यात आलेलं आहे, ऑन फ्लोअर उत्तर देण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये आमच्या वरच्या सभागृहात अमोल मिटकरींनी पण तो मुद्दा काढला होता. खालच्याही सभागृहामध्ये अनेक सन्माननीय सदस्यांनी त्या ठिकाणी मुद्दा काढलेला होता आणि त्याची पूर्णपणे सखोल चौकशी करून त्याच्यात गुन्हेगारी प्रवृत्तीचे कोण आहेत, कारण आता सगळेच म्हणतात की बाबा आमच्या पक्षाशी त्याचा काही संबंधच नाही. कारण हा जो कोणी कोण कोण काटे आहे त्याची माहिती घेतली तर तो इंदापूरचा आहे. काही जण बारामतीचे, तांदूळवाडीचे किंवा इकडचे तिकडचे आहेत.
सोरटे गावचं सर.
हा?
सोरटे, सोरटे गाव, इंदापूरमधलं सोरटे गाव.
कोण?
ते दीपक काटे.
सराटी.
हा, सराटी, सराटी.
सोरटे गावच नाही, सराटी. तर ते असे वेगवेगळ्या भागातले आहेत, त्याची सगळी माहिती वगैरे मी केलेली. पण तुम्ही म्हणताय ते मी आता तिकडंच चाललेलो आहे. मी पण त्याबद्दल सांगतो. काही नाही.
चला चला चला.
काल रात्री अटक झालेली आहे म्हणे. 2 दिवसात त्यांना पोलीस कस्टडी भेटलेली, परंतु पुढची पण कारवाई.